पाणंद रस्त्यांसाठी दुसऱ्या टप्प्यात 7 कोटी 92 लाखांचा निधी मंजूर, प्रसाद पाटील, धैर्यशील मोरे यांची माहिती. निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या पाठपुराव्यामुळे प्रलंबित प्रश्न लागले मार्गी. गेल्या 50 वर्षांपासून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित असणाऱ्या पाणंद रस्त्यांना भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या पाठपुराव्यामुळे पहिल्या टप्प्यात 18 कोटी 18 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. आता दुसऱ्या टप्प्यात या रस्त्यांसाठी 7 कोटी 92 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. आजपर्यंत 145 किलोमीटरच्या पाणंद रस्त्यांसाठी एकूण 26 कोटी 10 लाख रुपयांचा भरघोस निधी मंजूर झाला आहे, अशी माहिती भाजपाचे प्रदेश सदस्य प्रसाद पाटील आणि जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे यांनी पत्रकार बैठकीत दिली. आणि यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर मंडल अध्यक्ष अशोकराव खोत, निशिकांतदादा फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील प्रमुख उपस्थित होते. प्रसाद पाटील, निवास पाटील म्हणाले, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील पाणंद रस्त्यांचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. विद्यमान आमदारांनी या प्रश्नी कानाडोळा केला होता. त्यामुळे हे पाणंद रस्ते व्हावेत अशी शेतकरी वर्गाची मागणी होती. गावागावातील शेतकरी वर्ग येऊन निशिकांत भोसले पाटील दादा यांना भेटून पाणंद रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचं मागणी करत होता. या प्रश्नी निशिकांत भोसले पाटील दादा यांनी सतत पाठपुरावा केला. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार devendrafadnavis यांच्या विशेष सहकार्याने महायुती सरकारच्या माध्यमातून मातोश्री शेतपाणंद रस्ता योजनेअंतर्गत 8515 रोजगार हमी योजनेतून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील 6 जिल्हा परिषद मतदारसंघातील 55 गावांमध्ये दिनांक 7 जून 2024 रोजी पहिल्या टप्प्यात 101 किलोमीटर पाणंद रस्त्याच्या विकासासाठी 18 कोटी 18 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. आता नव्यानं दुसऱ्या टप्प्यात 44 किलोमीटरच्या पाणंद रस्त्याच्या विकासासाठी 7 कोटी 92 लाख एवढा निधी मंजूर झाला आहे. आजपर्यंत दोन्ही टप्पे मिळून एकूण 145 किलोमीटरच्या पाणंद रस्त्याच्या विकास कामासाठी 26 कोटी 10 लाख रुपयांचा भरघोस असा निधी मंजूर झाला आहे. आणि त्यामुळे गेली 50 वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या पाणंद रस्त्यांचा प्रश्न आता मार्गी लागला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. Bureau report, SBN Marathi.